नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. आज मी कैरीचं सार किंवा Kairichi Kadhi कशी करायची ते दाखवणार आहे. अतिशय सोपी आहे. सूप म्हणून प्यायला हे सार छान आंबट गोड लागतं. 2 कैऱ्या उकडून घेणार आहे. कैरीला चीक लागलेला असतो, त्यामुळे कैरी उकडण्यापूर्वी स्वच्छ धुवून घेतली आहे. कैरीची साल काढून देखील ती उकडून घेऊ शकता. पन्ह्यासाठी कैरी उकडतो त्याप्रमाणे 3 शिट्ट्या घेतल्या आहेत. थंड झाल्यावर गर काढून घ्यायचा आहे. सालीचा गर अलगदपणे चमच्याने काढून घ्यावा. बाकीचा गर देखील काढून घेतला आहे. यामध्ये 1 टेबलस्पून किंवा 1 मोठा चमचा बेसन पीठ घातले. सुरुवातीला 2 टेबलस्पून गूळ घातला आहे. नंतर चव बघून वाढवू शकतो. सर्व मिक्सरवर एकदा फिरवून घेतलंय. आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालून सर्व एकजीव होईल असं फिरवून घेतलं आहे. अजून अर्धा ग्लास पाणी वाढवलंय. लागेल तसं पाणी वाढवायचं आहे. सुरुवातीलाच एकदम पातळ करू नये. पातेल्यात 2 चमचे साजूक तूप गरम केलं आहे. छोटा अर्धा चमचा जिरे घातले आहेत. तुपाची फोडणी करताना गॅस बारीकच ठेवावा. फोडणीला 4-5 मेथीदाणे देखील घालू शकता. पाव चमचा हिंग घातला आहे. पाव चमचा हळद घातली आहे. कैरी आणि बेसन पिठाचं मिश्रण यामध्ये घालावं. तुपाच्या फोडणीमुळं कढीला छान स्वाद येतो. अंदाज बघत अजून थोडं पाणी वाढवलं आहे. ही कढी मी इतपत दाटसर ठेवली आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. 4-5 मिरी बारीक करून घातलेत. अगदी थोडंसं सार चटकदार लागेल इतपत लाल तिखट घातलंय. सार चाखून त्यामध्ये साखर किंवा गूळ वाढवावा. ही कढी आंबट गोड आणि हलकीशी तिखट अशी असली पाहिजे. हे सार चांगलं उकळून घ्यावं. उकळायला लागलं की यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. चटकदार अशी Kairichi Kadhi किंवा सार तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.